नमस्कार. अपघात का घडतात, अपघात का होतात हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढचा मुद्दा पाहूया आणि त्याचंसुद्धा विश्लेषण करूया. तर पुढचा मुद्दा आहे मोबाईल. मोबाईलमुळे सुद्धा अपघात होतात, अपघात घडतात. मोबाईल हा हानिकारक आहे. मोबाईल जेवढा उपयोगी आहे, मोबाईल जेवढा चांगला आहे, तेवढाच तो हानिकारकसुद्धा आहे. म्हणून मोबाईलचा वापर योग्य करावा लागतो, चांगला करावा लागतो. गाडी चालवत असताना मोबाईल वापरू नये. गाडी चालवत असताना मोबाईल हातात घेऊ नये, मोबाईलवर बोलू नये. कारण गाडी चालवत असताना आपलं गाडी चालवण्यातच लक्ष असलं पाहिजे. जर तुम्ही गाडू गाडी चालवत असताना मोबाईलवर जर बोलसाल तर तुमचं गाडीमध्ये लक्ष लागणार नाही, तुमचं भान लागणार नाही आणि तुमचं सर्व लक्ष मोबाईलमध्येच असेल आणि त्यामुळे ॲक्सिडेंट होतात, अपघात घडतात आणि तुमचा जीव जातो. म्हणून गाडी चालवत असताना मोबाईलवर बोलणं हे फार धोकादायक आहे, हे फार हानिकारक आहे. म्हणून गाडी चालवत असताना मोबाईलवर बोलू नये. तर गाडी व्यवस्थितपणे, पदशीरपणे, नजर तेज ठेवून गाडी चालवली पाहिजे, लक्ष देऊन गाडी चालवली पाहिजे. सर्व लक्ष गाडी चालवण्याकडेच असलं पाहिजे. म्हणून मोबाईलकडे लक्ष देऊ नये, मोबाईल हातात घेऊ नये, मोबाईल बघूसुद्धा नाही आणि मोबाईलवर बोलूसुद्धा नाही. कोणताही वाहन असो, ट्रक असो, मोटारसायकल असो, सायकल असो, जीप असो, या कोणतंही वाहन असो, चालवत असताना फोनवर बोलू नये, मोबाईलवर बोलू नये. कारण त्यामुळे मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट होतात, अपघात घडतात आणि आपला जीव धोक्यात येतो. म्हणून गाडी चालवताना मोबाईलवर बोलू नये. तर मोबाईलवर बोलू नये तर व्यवस्थितपणे, पद्धतशीरपणे गाडी चालवावी. सर्व लक्ष गाडी चालवण्यातच असावं. म्हणून गाडी चालवत असताना फोनवर बोलू नका आणि तुमचा जीव धोक्यात आणू नका. कारण मोबाईल हा फार आकर्षक आहे. मोबाईलचं आकर्षण फार असतं. मोबाईल आपलं लक्ष वेधून घेतो. मोबाईल हातात घेतल्यावर आपल्याला कशाचंही भान राहत नाही, कशातही लक्ष लागत नाही, कोणत्याच कामात लक्ष लागत नाही. कारण मोबाईलचं आकर्षणच तेवढं फार असतं. कारण मोबाईलमध्ये इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप, यूट्यूब या गोष्टी असतात आणि या गोष्टी आपलं आकर्षण वाढवतात आणि सर्व लक्ष वेधून घेतात. जास्तीत जास्त लोक इंस्टाग्राम बघतात, फेसबुक पाहतात, तसेच यूट्यूबसुद्धा पाहतात. पण सर्वात जास्त इंस्टाग्राम पाहत असतात आणि इंस्टाग्राममध्ये अनेक असे जोक असतात, अशा अनेक गोष्टी असतात. त्यामुळे मनुष्याचं लक्ष सर्व त्याच्याकडे लागतं आणि त्यामुळे त्याचं गाडी चालवण्यात लक्ष लागत नाही आणि सर्व लक्ष मोबाईलमध्ये असल्यामुळं त्याचं भान राहत नाही, त्याला कोणत्या गोष्टीचं भान राहत नाही, लक्ष लागत नाही, त्याचं कामात मन लागत नाही आणि गाडी चालवताना त्याचं समोर लक्ष नसल्यामुळं त्यामुळं अचानकपणे गाडीची टक्कर होते आणि अपघात घडतो. म्हणून गाडी चालवत असताना मोबाईलवर बोलू नये, मोबाईल हातात घेऊ नये आणि मोबाईल बघूसुद्धा नाही. म्हणून जीवन हे मूल्यवान आहे, जीवन हे अनमोल आहे, जीवन हे अमूल्य आहे. म्हणून या मिळालेल्या ईश्वराकडून मिळालेल्या या जीवनाचा उपयोग माणसाने यथार्थपणे चांगल्या रीतीने घेतला पाहिजे. कारण जीवन हे एकदाच मिळते, जीवन हे वारंवार मिळत नाही. म्हणून या जीवनाचा उपयोग चांगला, योग्य, सुंदरपणे घेतला पाहिजे घेतला पाहिजे. म्हणून मित्रांनो, कोणतंही वाहन चालवत असताना, काही चालवत असताना तुम्ही फोनवर बोलू नका, मोबाईलवर बोलू नका, मोबाईल पाहू नका आणि मोबाईल तुमचा तुमच्या खिशात ठेवून द्या. आणि जेव्हा तुम्हाला एखादा फोन आला असेल, एखादा महत्त्वाचा कॉल आला असेल तर गाडी थांबवा आणि नंतर बोला. परंतु गाडी चालवत असताना मोबाईलवर बोलू नका, फोनवर बोलू नका आणि आपला आपला सुंदर जीव धोक्यात आणू नका, आपलं जीवन धोक्यात आणू नका. कारण तुमच्याबरोबर दुसऱ्याचंही जीवन धोक्यात येतं, दुसऱ्याचाही जीव जातो आणि त्यांच्याही जीवनाचं नुकसान होतं. म्हणून आपल्यासोबतच, आपल्याबरोबरच दुसऱ्याचंही नुकसान करू नका आणि फोनवर तुम्ही बोलू नका. कारण अपघात हा सर्व काही नुकसान करत असतो, सर्वांचं जीवन मुश्किल करून टाकतो, सर्वांना जीवितहानी पोहोचते, आपल्यासोबतच दुसऱ्याचे जीवन उघडकीस येतं. म्हणून फोनवर बोलू नका, मोबाईलवर बोलू नका. आता मोबाईलवर बोलत असताना बस असो या मोटारसायकल असो या कार असो या जीप असो या ऑटो असो, कोणतंही वाहन असो, मोबाईलवर बोलत असताना समजा धडक जर झाली तर त्या गाडीमधले जे प्रवासी आहेत किंवा तुमच्या गाडीमधले जे प्रवासी आहेत, दुसऱ्या गाडीमधले जे प्रवासी आहेत, या दोघांनाही हानी होते, या दोघांनाचा या दोघांचाही फार मोठं नुकसान होतं. आणि त्यामुळे आपल्या एकट्याच्या चुकीमुळे अनेकांचा जीव जातो, अनेकांचं नुकसान होतं, अनेकांचं नुकसान होतं. यामुळे मोबाईलवर बोलू नका, फोनवर बोलू नका. तर तुम्हाला मोबाईलवर जर एखादा कॉल आला असेल किंवा महत्त्वाचा अर्जंट कॉल आला असेल तर तुम्ही गाडी थांबवा आणि नंतर बोला. परंतु गाडी चालवत असताना मोबाईलवर बोलू नका, फोनवर बोलू नका आणि आपला जीव तसेच इतरांचाही जीव धोक्यात आणू नका. म्हणून तुम्ही महत्त्व ओळखा, जीवनाचं महत्त्व ओळखा. जीवन हे खूप प्रिय आहे, जीवन हे खूप सुंदर आहे, जीवन हे खूप मूल मूल्यवान आहे, जीवन हे खूप अनमोल आहे. म्हणून गाडी चालवत असताना फोनवर अजिबात बोलू नका आणि आपलं जीवन धोक्यात आणू नका.
अनेक लोकांना समजत नाही, कळत नाही. ते बिनधास्तपणे गाडी चालवत असताना फोनवर बोलतात. गाडीचा वेगही जास्त असतो आणि गाडीचा वेगही जास्त अस असूनसुद्धा ते फोनवर बोलतात, फोनवर बोलतात आणि त्यामुळे त्यांचं लक्ष, अर्धं लक्ष त्या फोनमध्ये असतं आणि अर्धं लक्ष गाडीकडे असतं. परंतु मोबाईलचं आकर्षण हे फार मोठं आहे. मोबाईल आपलं लक्ष वेधून घेतो आणि त्यामुळे एखाद्या वेळेस त्याची अचानक नजर चुकते आणि त्यात त्याचा ॲक्सिडेंट होतो. कारण वेग जास्त असल्यामुळे लगेच का ब्रेक लागत नाही, कारण लक्ष अर्धं लक्ष मोबाईलमध्ये असतं, गाडी चालवताना लक्ष नसतं आणि त्यामुळे तो लगेच समोर वाहन जर आलं तो अचानक पुढचा ब्रेक दाबतो आणि त्यामुळे ॲक्सिडेंट होतो आणि जीव जातो. म्हणून मित्रांनो, मो गाडी चालवत असताना मोबाईलवर बोलू नका. काही काही लोक गाडी चालवतात परंतु फोन हा आपल्या असा कानाखाली धरतात आणि त्यामुळे त्यामुळे त्यांचं लक्षसुद्धा त्यांच्याकडेच असतं, मोबाईलकडेच असतं आणि ते गाडी चालवत असतात. आता यामुळे ॲक्सिडेंट होण्याचं फार मोठं प्रमाण आहे. कारण मोबाईल इथं जरी धरला असला आणि दोन्ही हाताने गाडी जरी चालवत असला तरी त्याचं लक्ष या मोबाईलकडे असतं आणि एखाद्या वेळेस बाय चान्स इथून मोबाईल खाली पळवू शकतो आणि त्याचा मोबाईल हरवू शकतो. म्हणून कारण या आपण कानाला धरू धरू कान आपली आपलं हे मान आपली आवटाळून येते आणि एखाद्या वेळेस तो अशी जर मान केली तर खाली मोबाईल पडू शकतो आणि त्याचा मोबाईल हरू शकतो आणि म्हणून एवढा मह एवढा महागडा मोबाईल त्याचा हरवतो. किंवा त्याचं दुसरं नुकसान म्हणजे त्याचं सगळं लक्ष मोबाईलमध्ये असतं आणि गाडी चालवण्यात त्याचं लक्ष नसतं, त्याचं भान राहत नाही, गाडी चालवताना भान राहत नाही, म्हणून ॲक्सिडेंटही होतो. म्हणून मित्रांनो, गाडीवर असताना मोबाईलवर बोलू नका, फोनवर बोलू नका. किती जरी महत्त्वाचा कॉल असला, किती जरी अर्जंट कॉल असला तरी मोबाईलवर बोलू नका, गाडी चालवत असताना बोलू नका. तर तुम्ही गाडी थांबवा आणि बोला. तुम्हाला जे काय करायचं असेल मोबाईलवर ते गाडी थांबवून करा आणि नंतर थोड्या वेळानं करा, परंतु गाडी चालवत असताना मोबाईलवर बोलू नका आणि तुमचं नुकसान करून घेऊ नका आणि तुमच्याबरोबरच इतरांचेही नुकसान करू नका, इतरांचे जीवन धोक्यात आणू नका. म्हणून मित्रांनो, गाडी चालवताना मोबाईलवर बोलू नका. काय काय जण म्हणतात मला गाडी फार चांगली येते, मी आतापर्यंत माझा ॲक्सिडेंट झाला नाही, मी मी मोबाईलवर जरी बोललो, गाडी चालता गाडी चालवत असताना मोबाईल जरी बोललो तरी माझा ॲक्सिडेंट होत नाही, मी फार चांगली गाडी चालवतो, व्यवस्थित चालवतो, माझ्या हातून आतापर्यंत काही झालं नाही आणि आता होणार बी नाही. परंतु असं नाही मित्रांनो, कधी कोणती वेळ येईल, कधी काय होईल, कोणती घटना घडेल, कोणती परिस्थिती येईल, स्थिती कशी येईल हे काही सांगता येत नाही. हे आपल्या हातात नाही. अपघात होणे हे आपल्या हातात नाही. वेळ कोणती सांगून येते हे आपल्या हातात नाही. म्हणून वेळ कशी येईल, कोणती परिस्थिती येईल, कोणती स्थिती येईल याची जाणीव ठेवा आणि पुढे होणाऱ्या परिणामाचा पुढे होणाऱ्या परिणामाची जाणीव ठेवा. पुढे कोणते परिणाम होतील, काय होतील याचं भान ठेवा. म्हणून पुढे असे वाईट परिणाम घडू नये, अशी वाईट स्थिती येऊ नये, अशी वाईट परिस्थिती येऊ नये याचं भान ठेवा आणि सावधान राहा. सतत सावधान राहा, सतर्क राहा आणि तुमचा जीव वाचवा. कारण जीवन हे एकदाच येते, जीवन हे मूल्यवान आहे, अनमोल आहे. म्हणून मित्रांनो, गाडी चालवत असताना फोनवर बोलू नका. आणि तुमच्यावर किती जरी तुमचा आत्मविश्वास असला, तुम्हाला किती जरी चांगली गाडी येते येत असली तरीही हे सर्व वेळ करत असते. कधी कोणती परिस्थिती येईल सांगून येत नसते आणि कोणती घटना आपल्याला काय सांगून घडत नसते आणि कोणती वेळ का आपल्याला सांगून येत नसते. म्हणून आधी तुम्ही सावधान राहा आणि पुढे घडणाऱ्या परिणामाचा विचार करा. पुढे घडणाऱ्या परिणामाचा विचार करा. म्हणून मित्रांनो, सावधान राहा, सतर्क राहा. आपलं आपलं जीवन खूप मूल्यवान आहे, अनमोल आहे. म्हणून गाडी चालवत असताना या कोणतंही वाहन चालवत असताना तुम्ही फोनवर बोलू नका आणि तुमचा जीव गमावू नका. तुमच्याबरोबर इतरांचाही जीव गमावू नका, तुमच्याबरोबर इतरांच्याही जीवनाचं नुकसान करू नका. म्हणून मित्रांनो, तुम्हाला वारंवार विनंती आहे की गाडी चालवत असताना फोनवर बोलू नका. या कोणतंही वाहन, बस असो, ऑटो असो, ऑटो असो, मोटरसायकल असो, कार असो या ट्रक असो या कोणतंही वाहन असो, गाडी चालवत असताना फोनवर बोलू नका आणि तुमचा जीव गमावू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.